सध्या सगळ्यात जास्त हॉरर कॉमेडी चित्रपटाची रांग लागलेली आपल्याला दिसते. पहिली गोष्ट तर पहिला झाला होता मुंजा, त्यानंतर अल्ल्याड पल्ल्याड आणि आता येतोय सगळ्यात भारी, ज्याचा पहिला पार्ट एवढा चालला होता, पहिला भाग एवढा कॉमेडी हॉरर होता, तो म्हणजे stree 2 हा चित्रपट आलेला आहे. या चित्रपटाची वाट मी एवढी पाहत होतो की कोणत्याही दुसऱ्या चित्रपटाची एवढी वाट पाहिली नसेल, कारण याचा पहिला भाग एवढा हॉरर कॉमेडी होता की एकदम सुपरहिट ठरला होता. तर stree 2 आलेला आहे, अतिशय भारी, जसा पहिला होता त्याच पद्धतीचा दुसरा आहे असं आपण म्हणू शकतो. स्टोरी आहे, जशी स्टोरी पहिली होती त्याच प्रकारे दुसरी, त्यालाच पुढे नेलेलं आहे, पण मस्त आहे. त्यानंतर बॅकग्राऊंड साऊंड जे हॉरर टाईपचं पाहिजे त्या टाईपचंच आहे, गाणेसुद्धा मस्त आहे. तर सर्व एकंदरीत सर्व अतिशय चांगलं आहे. हा चित्रपट बघण्याची एवढी इच्छा होती की मी स्वतः एकटा गेलो थिएटरमध्ये चित्रपट पाहायला. म्हणजे सहसा कोणी जात नाही थिएटरमध्ये म्हणा, मॉलमध्ये म्हणा, इकडे तिकडे एकटं कोणी जात नाही, पण हा चित्रपट बघण्यासाठी एवढी इच्छा होती, कारण होतं स्त्री. पहिला पार्ट एवढा कडक होता, मला वाटलं होतं की दुसरा पार्टसुद्धा कडक राहणार. आणि युनिव्हर्स झालेला आहे सध्या, म्हणजे जसं मुंजा झालेला आहे, आता स्त्री झालेला आहे, भेडिया झालेला आहे, हॉरर कॉमेडी अतिशय मस्त झालेली आहे सध्या चित्रपट. त्यामुळे stree 2 पाहण्यासाठी मी एकटा गेलो होतो आणि एकदम मजा आली. तर चित्रपटाविषयी सांगत झालं तर आधी स्त्रीची कथा होती, आता सरकट्याची. गाव सेम राहणार. आधीच्या चित्रपटात म्हणजे स्त्री 1मध्ये स्त्री ही पुरुषांना पळून न्यायची, तर पार्ट 2मध्ये म्हणजे स्त्री 2मध्येच सरकट्या हा मॉडर्न विचाराच्या स्त्रिया ज्या आहेत त्यांना पळवतो. चित्रपट अतिशय चांगला आहे, कथा पण चांगली आहे, ॲक्टिंगसुद्धा चांगली आहे. 5 मिनिटही बोर होणार नाही तुम्हाला. मी एकटा गेलेलो आहे चित्रपट बघायला, त्यामुळे नक्की सांगू शकतो चित्रपट अतिशय भारी आहे. आता हे कसं एक युनिव्हर्स टाईप झालेलं आहे, हॉरर कॉमेडीचं एक युनिव्हर्स झालेलं आहे. पहिलं स्त्री पार्ट 1 आलेलं आहे, त्यानंतर भेडिया, त्यानंतर मुंजा. मुंजा जर पाहिला नसेल तर नक्की मुंजा बघा, अतिशय चांगला पिक्चर आहे, महाराष्ट्राची कथा आहे, कोकणातली आपल्या, त्यामुळे नक्की बघा, अतिशय चांगली कथा आहे ती पण. आता त्यामध्ये एक रुही नावाचा चित्रपटसुद्धा आलेला आहे. तर हे एक युनिव्हर्स झालेलं आहे हॉरर कॉमेडीचं आणि हे युनिव्हर्स अतिशय चांगलं आहे असं आपण म्हणू शकतो. आता स्त्री 2 मध्ये बऱ्याचशा नवीन गोष्टीसुद्धा आहे, पण ते लगेच कळत नाही सुरुवातीला, ते कळतं शेवटी शेवटी.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर इथं सर्वात पहिली एंट्री होती अक्षय कुमारची. वाटलंच नव्हतं अक्षय कुमारची एंट्री या चित्रपटात, कारण ट्रेलरमध्ये नव्हतं, कुठं पोस्टर वगैरे कुठंही नव्हतं नाव. पण जेव्हा मी एकटा चित्रपट पाहायला गेलो ना, अचानक अक्षय कुमार दिसला, कडक एकदम कडक एंट्री होती. तिथं पहिल्या स्त्री पार्ट 1मध्ये विजय राज यांनी थोडी हिंट दिली होती की पुढं काय काय करायचं आहे स्त्रीच्या चित्रपटामध्ये. सेम कॅरेक्टर पण कथा थोडी वेगळी, पण अक्षय कुमारची एंट्री कडक होती एकदम. आणि हो, चित्रपट झाला म्हणजे लगेच उठून जाऊ नका, अक्षय कुमारचाच एक ट्विस्ट आहे त्याच्यामध्ये, तुम्ही शेवटी शेवटी पाहणार ते. चित्रपट झालाय, गाणं वगैरे लागलंय, लगेच उठून जाऊ नका, शेवटी ट्विस्ट आहे अक्षय कुमारचा आहे, पण नक्की बघायचा. तसंच अजून एक एंट्री आहे, ती म्हणजे भेडिया, म्हणजेच आपला वरुण धवन याची एंट्री आहे त्याच्यामध्ये, ती पण शेवटी शेवटीच आहे. आणि पुढच्या चित्रपटाची अक्षय कुमारच्या पण याच्यामध्ये पुढच्या चित्रपटाची हिंट दिलेली आहे, स्त्री 3च्या म्हणू शकता, आणि भेडियाची पण हिंट दिलेली आहे. तर वरुण धवन आणि श्रद्धा कपूरचं पुढच्या भागामध्ये काहीतरी कनेक्शन आहे भेडियाच्या पार्टमध्ये, असं नक्की चित्रपटामध्ये दिसतंय, तुम्ही पाहू शकता. पण शेवटी शेवटी आहे, हे सगळे जे काही एंट्री आहेत ते शेवटी शेवटी दाखवलेले आहे, पण अतिशय कडक आहे.
तर राहिला विषय ॲक्टिंगबद्दल, तर ॲक्टिंगबद्दल कायच बोला, पंकज त्रिपाठी, श्रद्धा कपूर, राजकुमार सगळेच सगळेच अतिशय कडक ॲक्टिंग झालेली आहे, अतिशय कडक अभिनय झालेला आहे या चित्रपटामध्ये. स्टोरी पण आहे आणि ॲक्टिंग पण कडक झालेली आहे. आणि त्यात तमन्ना भाटियाचा डान्स, वाह हाय हाय काय डान्स झालेला आहे.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
तर एवढंच नाही तर श्रद्धाचा सुद्धा डान्स आहे, श्रद्धाचं सुद्धा गाणं आहे. बरेच पाहिले मी, जेव्हा एकटा बसलो होतो तेव्हा पाहिले मी की थोडा चित्रपट संपल्यासारखं वाटलं की बरेच लोक हे निघून जातात तिथून. तर ते निघून जायची गरजच नाही, पैसे भरलेले राहा, पूर्ण बघा चित्रपट. तर श्रद्धाचं गाणं अतिशय सगळ्यात शेवटी आहे, ते सुद्धा पहा, अतिशय कडक गाणं आहे ते पण.
अभी भी वो जमाए नहीं.
तर चित्रपट बघितला नसेल तर नक्की बघा, बघितला असेल तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.